नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. Loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. Loksattaची पी डी एफ अद्याप मिळालेली नाही, त्यामुळे आपण इंडियन एक्सप्रेसमधील ज्या ओव्हरलॅप झालेल्या बातम्या आहेत त्याद्वारेच आपण Loksattaचं विश्लेषण करणार आहोत. ओके, त्याची जी पी डी एफ आहे ती सहा वाजल्याच्या नंतर तुम्हाला प्राप्त होऊन जाईल टेलिग्राम चॅनलवरती. ओके, इंडियन एक्सप्रेसची पी डी एफ तुम्हाला मी ऑलरेडी सबमिट केलेली आहे. डन. तर आता आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. पहिली बातमी आहे, आपण काल सात विकेटनी पाकिस्तानचा धुव्वा उडवलेला आहे व त्याचं संपूर्ण श्रेय आपण आर्म फोर्सेसला दिलेलं आहे. बेस्ट पॉझिटिव्ह न्यूज आहे. नेक्स्ट बातमी आहे पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाममध्ये काल बायो इथेनॉल प्लांट त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. यासोबतच आज इंडियन एक्सप्रेसमध्ये तीन आर्टिकल आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची व्हिजिट मणिपूरला झालेली आहे. त्यासोबतच मिझोरममध्ये पण त्यांनी रेल्वे लाईनचं उद्घाटन केलं. याबाबत आजचे तीन आर्टिकल आहेत. मग आता त्यांना एकत्रितरित्या व या न्यूजला पण आपण एकत्रितरित्या पाहणार आहोत. ओके, आता आसामची जी व्हिजिट आहे त्यांची, आता सध्याला इलेक्शन येणार आहेत पहा आसाममध्ये पण, मग अहेड ऑफ इलेक्शन्स त्यांनी सध्याला तिथे प्रोजेक्ट वगैरे चालू आहेत, पण ते आपल्यासाठी महत्त्वाचं नसून आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, मणिपूर, एकच मिनिट हां, मणिपूर आणि मिझोरम या दोन राज्यांना नरेंद्र मोदी यांची जी व्हिजिट झाली, मिझोरम या दोन राज्यांना जी व्हिजिट झाली ना ती आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परवा दिवशी मिझोरमला व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी एकावन्न किलोमीटरच्या रेल्वे लाईनचं उद्घाटन केलं. पहा, ती रेल्वे लाईन कुठून आहे तर ऐझवाल मिझोरमची राजधानी आहे आणि ऐझवालपासून ते किती आसामपर्यंत, म्हणजे आसामचा जो शेवटचा टोक आहे व मिझोरम या दोन राज्यांना जोडणारी रेल्वे लाईन एकावन्न किलोमीटरची त्यांनी उद्घाटन केलं. मग ह्या रेल्वे लाईनचं सिग्निफिकन्स काय आहे तर आता अगदी पहा, मिझोरमपासून ते कोलकाता किंवा अगदीच पहा नवी दिल्ली येथे जर यायचं म्हणजे शिक्षणासाठी किंवा अगदी पहा ट्रेड करण्यासाठी जरी एखाद्या व्यापाराला वगैरे जर यायचं म्हटलं तर ना पूर्वी कनेक्टिव्हिटी नव्हती. ओके, कनेक्टिव्हिटी आजपर्यंत कसं काय नव्हती, मग भारत स्वतंत्र होऊन बरीच वर्ष झाली, म्हणजे आता पहा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव पण साजरा केलेला आहे, बरोबर. मग स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आला तरी देखील आपण ऐझवालपासून ते नवी दिल्लीपर्यंत कनेक्टिव्हिटी का करू शकलो नाही, तर त्याचं नेमकं कारण आहे. ते कारण पहा, हा आपला प्यारा भारत आहे, बरोबर. मग प्यारा भारतच्या बाजूला जर तुम्ही पाहिलात किंवा अगदी त्याला वेढलेला लँडलॉक्ड नेशन असं तुम्ही म्हणू शकता. लँडलॉक म्हणता येणार नाही पहा, कारण बांगलादेशला डायरेक्टली सी फेस आहे. ओके, पण तरी देखील भारताच्या संपूर्ण बाजूने वेढलेला कोणता राज्य आहे, म्हणजे भारताने त्याला वेढून ठेवलेला आहे तो आहे बांगलादेश, बरोबर. मग या बांगलादेशच्या पलीकडे गेल्यानंतर तुम्हाला काय सापडत आहे तर परत आपल्याकडे दुसरे नॉर्थ ईस्टचे स्टेट्स आहेत. ओके, याच्यापूर्वी कसं व्हायचं मग स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवापर्यंत कसं व्हायचं मग, तर आपण डायरेक्टली काय करायचो पहा, बांगलादेशचा वापर तिथं नक्की झालेला होता. याच्यापूर्वी आपण काय करायचं, बांगलादेशचा तिथं वापर वगैरे होता व बांगलादेश आपला फ्रेंडली नेशन होता, तुम्हाला माहिती आहे.
दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे अगदीच शेख हसीना यांचं भारतामध्ये पलायन होण्यापूर्वी म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पूर्वीपर्यंत पहा, शेख हसीना या प्रो इंडिया होत्या. ओके, त्यांची पॉलिसी कशी राहिली तर प्रो इंडिया राहिलेली आहे. व मोहम्मद युनुस यांचं सरकार ज्यावेळेस आलं पहा त्यावेळेस ते अगदीच अँटी इंडिया झाल्यासारखं म्हणजे सध्याला त्यांचं वर्तणूक वगैरे आहे तुम्ही म्हणू शकता. कारण ते सध्याला कुठं आहेत तर ते प्रो चायना आहेत. प्रो चायना आणि pro Pakistan, pro China plus pro Pakistan ते आहेत, बरोबर. मग या कारणानिमित्त समस्या कशी झाली पहा, आपण जी पूर्वी बांगलादेशची मदत घ्यायचं पहा, आता ते बांगलादेशची मदत आपल्याला घेता येते का तर बिलकुल नाही. किंवा तुम्ही सी रूटचा आपण पूर्वी वापर करू शकत होता, आता सी रूटचा पण आपण त्या पद्धतीने वापर करू शकत नाही, बांगलादेशमधून आपण जाऊ शकत नाही आहे. ही एक महत्त्वाची समस्या इथं निर्माण झाली. ओके, मग यासाठीच नरेंद्र मोदी यांनी काय म्हटले की पहा आता नाही, आपला दुसऱ्या देशावर आपण डिपेंड राहू शकत नाही. कोलकाता ते ऐजवाल जरी यायचं असेल किंवा ऐजवालपासून नवी दिल्लीला जरी यायचं असेल तर आपला डायरेक्टली बांगलादेशची मदत न घेता आपण सॉवरेन राष्ट्र आहोत ना, मग आपण किती दिवस दुसऱ्यांच्यावरती राहायचं डिपेंड. मग यासाठीच त्यांनी काय केलं पहा, तर आता म्हटले की आसामपर्यंत आपलं रेल्वे लाईन आहे ना, आपण त्याच रेल्वे लाईनला एकावन्न किलोमीटर एक्सटेन्शन देऊन, म्हणजे एकावन्न किलोमीटरचं एक्सटेन्शन दिल्यानंतर रेल्वे स्टेशन पुढचं लागतं तर ऐजवाल व मिझोरमची ती राजधानी आहे. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहा जवळपास आठ हजार रुपये सॉरी हां आठ हजार करोड रुपयाचा तिथं काय झाला खर्च आला व नव्याने तिथं रेल्वे लाईन टाकण्यात आलेली आहे. व अगदीच पहा दिल्ली आता क्लोज झालेली आहे. ऐजवालची जी जनता आहे किंवा ऐजवालमधील जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी आता नवी दिल्ली काय झाली पहा क्लोज झाली. अन्यथा पूर्वी याच्या काय व्हायचं तर आपल्याला एक तर सी रूटमधून वगैरे यावं लागायचं व पूर्वी बांगलादेश फ्रेंडली नेशन होता, यामुळे आपल्याला तेवढी समस्या पूर्वी आली नव्हती. पण आता बांगलादेशमध्ये सत्ता बदल झाल्यानंतर ते प्रो चायना किंवा प्रो पाकिस्तान झालेले नेते तेथील, या कारणानिमित्त आपलं जे नॉर्थ ईस्टचं जे कॉन्टॅक्ट आहे ना ते थोडंसं पहा धुसर होत होतं. व सर्वांना माहिती आहे पहा रोड बाय रोड कनेक्टिव्हिटी आहे चांगली, पण ज्यावेळेस पाऊस वगैरे पडतो त्यावेळेस किंवा अगदी पहा भूस्खलनाच्या पण केसेस वाढत आहेत. व अगदी तुम्हाला माहिती असेल आपला जो नो जो नॉर्थ ईस्टचा जो जो आहे ना तो पण काय आहे तर हिमालयाचं एक एक्सटेन्शन आहे, बरोबर. व अगदीच पहा भूकंप प्रवण क्षेत्र ते आहे असं तुम्ही म्हणू शकता. जसं नवी दिल्ली पण भूकंप भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येतं, बरोबर आहे. मग याच कारणानिमित्त आपण बाय रोड कनेक्टिव्हिटीवर आपण जास्त अवलंबून राहू शकत नाही नॉर्थ ईस्टमध्ये. मग यासाठीच रेल्वे लाईनवर आपण अवलंबण्यासाठी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे विकास काम हाती घेतलेलं होतं व त्यांनी ते पूर्ण करून दाखवलं. ही एक चांगली न्यूज आपल्यासाठी कालची पाहता येते. ओके, तर आता मिझोरमची कनेक्टिव्हिटी कुठं झालेली आहे तर अगदीच आपल्या नवी दिल्लीसोबत किंवा आसामपर्यंत ती कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे नवी दिल्ली ते मिझोरमपर्यंत आपल्याला डायरेक्टली बाय रेल्वे जाता येणार आहे. यामुळे पहा अगदीच विद्यार्थ्यांचं तर सुलभ झालंच, यासोबतच कोणासाठी आणखीन सुलभ झालेलं आहे तर जे व्यापारी आहेत ट्रेड करण्यासाठी पहा नवी दिल्लीपासून ते इथपर्यंत जाऊ शकता डायरेक्टली, किंवा अगदीच पहा मुंबईमध्ये जो बसलेला व्यक्ती आहे तो फ्लाईटने नवी दिल्ली येथे जाऊ शकतो व नवी दिल्ली येथून डायरेक्टली तो वाया रेल्वे अगदीच आपला रे सॉरी हां नवी दिल्लीपासून व्हाया रेल्वे तो मिझोरमला तिथे ट्रेड करण्यासाठी वगैरे जाऊ शकतो. हे कनेक्टिव्हिटीज आपल्या इथे पॉझिटिव्ह न्यूज होते. ओके, त्याच्यानंतर पहा, याच्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे ज्यावेळेस शेख हसीना पंतप्रधान होत्या किंवा प्रो इंडियन गव्हर्नमेंट जेव्हा बांगलादेशमध्ये होतं त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ॲक्ट ईस्ट पॉलिसी त्यांनी उपयोगात आणली होती. ॲक्ट ईस्ट पॉलिसी हे त्या पॉलिसीचं नाव. मग त्यांनी या पॉलिसी अंतर्गत काय म्हटले होते, हे जे कोलकाता आहे, ओके, हे इथलं जे कोलकाता आहे व येथे म्यानमार आहे पहा, मग कोलकाता, ढाका आणि म्यानमार या तिन्ही देशांना किंवा या तिन्ही देशांना सॉरी भारत, त्यानंतर बांगलादेश आणि म्यानमार या तिन्ही देशामधील जे प्रमुख शहरं आहेत यांना जोडणारी बाय रोड कनेक्टिव्हिटी त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला होता. बाय रोड ही कनेक्टिव्हिटी होणार होती, परंतु मे दोन हजार पंचवीसमध्ये मोहम्मद युनुस सध्याला पंतप्रधान आहेत बांगलादेशचे, त्यांनी याला नकार दिलेला होता. या कारणानिमित्त आपण बांगलादेशवर आता विश्वासाने राहू शकत नाही. या निमित्तानेच त्यांनी काय केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगदीच पहा मिझोरममध्ये डायरेक्टली रेल्वे लाईन टाकून त्याचं काम त्यांनी पूर्णतः करून घेतलेलं आहे. I hope he policy तुम्हाला समजलेली असेल. आता इंटरनॅशनल रिलेशनमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे तर भारत आणि बांगलादेशचे संबंध कसे आहेत आणि त्यामध्ये कुठं खटास आली नेमकी हे तुम्हाला प्लीज शिकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहा, आता अगदी हे झालं एकावन्न किलोमीटरची रेल्वे लाईन, याचं उद्घाटन वगैरे झालेलं आहे. मग आता यासोबतच पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आसाममध्ये बायो इथेनॉल प्लांट त्यांनी उद्घाटन त्याचं केलेलं आहे, बरोबर. मग बायो इथेनॉल काय आहे तर अगदीच पहा, आपल्या पण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस आता साखर उत्पादन नोव्हेंबरपासून पहा साखर कारखाने वगैरे चालू होतील, मग त्यावेळेस काय होईल, इथेनॉलला परत एकदा चालना मिळेल. पण हंगाम नसल्यानंतर उसाचं ज्यावेळेस गाळप हंगाम नसेल मग त्या दरम्यान काय करायचं, मग यासाठी त्यांनी काय म्हटले की पिकं जे आहेत आपली किंवा मिलेट ज्याला आपण म्हणतो त्यापासून आपण काय करूयात, इथेनॉल निर्मितीला त्यांनी प्राधान्य दिलेला होता किंवा त्याला परमिशन पहा लास्ट मंथमध्ये परमिशन मिळालेली होती. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर आसाममध्ये आता ते प्लांट चालू करण्यात आलेलं आहे. ओके, तर इथेनॉल काय आहे किंवा इथेनॉल ब्लेंडिंग, आता अगदीच हे सायन्सचा टॉपिक आहे त्यामुळे प्लीज एकदा सायन्स अँड टेकमध्ये तुम्ही हे टॉपिक शिकून घ्यायचं आहे. व सध्याला नितीन गडकरी यांच्यावरती पण आरोप केले जात आहेत इथेनॉल ब्लेंडिंगबद्दल, पण पहा तो एकदाच अद्याप तर इश्यू आलेला नाही आहे, न्यूजपेपरमध्ये वगैरे तो इश्यू आलेला नाही आहे. मी डेली न्यूजपेपर वगैरे रीड करत असतो पण मला तरी तो तशा पद्धतीने सापडलेला नाही आहे. हां, न नितीन गडकरी यांनी तशा पद्धतीने आरोपांना त्यांनी फेटाळून लावलेला आहे, पण ते काही मोठा इश्यू नाही आहे. व सध्याला यू पी एस सी आणि एम पी एस सी जर तुम्ही पाहिलात तर प्रो गव्हर्नमेंट आहे. ओके, मग त्यामुळे आपण डायरेक्टली निगेटिव्ह जाण्याचा प्रयत्न आत्ताच करू नये. ज्यावेळेस त्यांच्या विरोधात सबूत वगैरे खरंच मिळतील, म्हणजे आता ते तथ्य आहे का सो कॉल्ड घोटाळा आहे ही माहिती नाही आपल्याला, त्यामुळे आपण त्याबद्दल जास्त चर्चा करायची नाही. आपल्याला डायरेक्टली सिलेबस कंप्लीट करण्यावर आपला भर असेल. डन. तुम्ही सायन्स अँड टेकमध्ये ते पाहून घ्या इथेनॉल ब्लेंडिंग वगैरे काय आहे. डन. त्याच्यानंतर आज परत शिलान्यास वगैरे आहे. नेक्स्ट न्यूज आहे पहा, author Vishwas Patil elected president.
Of ninety ninth Maratha Sahitya Sammelan, sorry Marathi Sahitya Sammelan नव्याण्णवे कुठं भरणार आहे? तर सातारा येथे भरणार आहे. त्याचे अध्यक्ष म्हणून विश्वास पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. नव्याण्णवे साहित्य संमेलन कुठं भरणार आहे? सातारा येथे. व कधी ते कधी आहे पहा, एक जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेदरम्यान सातारा येथे मराठी साहित्य भर सॉरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरवण्यात येणार आहे. डन. पुढे चला, ॲडव्हर्टाइजमेंट आहे. त्याच्यानंतर परत एकदा पूजा खेडकर यांची न्यूज पहा, म्हणजे खूप दिवसानंतर त्यांना पाहिलं. ओके, पुढे चला. नेक्स्ट न्यूज आहे, Day after P M's visit violence hits Manipur Churachandpur. Okay, पहा काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हणजे परवा दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चुराचंद्रपूर येथे एक मीटिंग घेतली होती, त्यासोबतच इम्फाळ येथे एक मीटिंग घेतली होती. ओके, म्हणजे मेजॉरिटी समुदाय यानुसार त्यांनी काय घेतले होते, दोन मीटिंग मणिपूरमध्ये घेतलेले होते. व दोन मीटिंग मणिपूरमध्ये घेतल्यानंतर त्यांनी काय सांगितलं होतं की विकास कामांना प्राधान्य द्या व शांततेसाठी तुम्ही पण पुढे या. ओके, व मी शांतता इथे प्रस्थापित करण्यासाठी आलोय असं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टेटमेंट पण दिलेलं होतं पहा, बरोबर. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्टेटमेंट आल्यानंतर लगेच पहा चुराचंद्रपूर येथे परत व्हायलन्स तिथं झालेला आहे. ओके, मग आता याचं नेमकं कारण काय आहे किंवा आता याला आपण टॅकल कसं करू शकतो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाल काय काय केले पहा, तर मणिपूरचा विकास व्हावा यासाठी त्यांनी पहा एकोणीस डेव्हलपमेंट प्रोजेक्ट त्यांनी समोर ठेवलेले आहेत व त्यासाठी पहा सात हजार तीनशे करोड रुपये त्यांनी अलोकेट केलेले आहेत. एको सॉरी सात हजार तीनशे करोड, ओके, एवढे रुपये त्यांनी दिलेले आहेत व एकोणीस डेव्हलपमेंट प्रोजेक्ट तिथं होणार आहेत. ओके, मग आता यासाठी पहा हा एक आर्टिकल आलेला आहे, त्याच्यानंतर हा एक आर्टिकल आहे पहा, व I think कोणता आणखी, हां दोन तीन आर्टिकल आलेले आहेत, आणखी हा एक आर्टिकल. मी म्हटलं ना फ्रंट पेजवरतीच तुम्हाला म्हटलं होतं की तीन आर्टिकल मणिपूरबद्दल आलेले आहेत. मग आता लेखकांना बेसिकली तेच म्हणायचं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी पहा एकशे तेवीस आठवड्यानंतर तिथे गेलेली आहेत, म्हणजे अगदी इथं देण्यात आलेलं आहे. मी काही म्हणजे ते रिसर्च करून वगैरे आकडेवारी आणलेली नाही आहे, तर इथे ऑलरेडी सर्व काही दिलेलं आहे. ओके, ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. मग पहा एकशे तेवीस आठवड्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मणिपूरला गेले. मणिपूरला गेल्यानंतर त्यांनी किती एकोणीस डेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणजे एकोणीस विकास कामांना तिथं त्यांचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे किंवा तिथे विकास कामं व्हावं यासाठी त्यांनी सात हजार तीनशे करोड रुपये त्यांनी फंड अलोकेट करून आलेले आहेत, बरोबर. मग असं केल्यानंतर खरंच मणिपूरचा विकास किंवा मणिपूरमध्ये शांतता राबेल का, तर पहा याचं उत्तर आहे नो.
डायरेक्टली तुम्ही पैसे दिलं म्हटल्यानंतर ते होऊ शकणार नाही. पण याला सोल्युशन काय आहे? मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात हजार तीनशे करोड रुपये अलोकेट केलेत ना, आता त्याला चांगलं पद्धतीने फंड जे आहे ते चॅनलाइज करणं गरजेचं आहे. फंड चॅनलाइज करणं खूप गरजेचं आहे. अन्यथा पहा, आत्तापर्यंत जेवढा उद्रेक तिथं झाला आहे ना, त्याच्या पलीकडे पण आणखीन जास्त उद्रेक तिथं नक्की होऊ शकतो. आता तो उद्रेक कसा असू शकतो पहा, तर आता ही आकडेवारी पहा तुम्ही, एकोणीस आकडा म्हटल्यानंतर हा काय आहे, हा विषम आकडा आहे, बरोबर. आणि आपण हा जरी मणिपूर असा आहे कन्सिडर केला, म्हणजे एकीकडे हिली एरिया आहे व एकीकडे खचलेला एरिया आहे, ओके, म्हणजे एकीकडे दरी आहे व एकीकडे उंच शिखर आहेत, बरोबर. मग उंच शिखर आणि दरीमधील जो एरिया आहे त्यामध्ये अगदीच पहा भौगोलिकरित्या ते एरिया समान नाही आहे. मग भौगोलिकरित्या समान जर एरिया नसेल तर तुम्ही डेव्हलपमेंट प्रोजेक्ट कशा पद्धतीने राबवाल? कारण पहा, आता सध्याला त्यांच्यामध्ये कुकी आणि मैतई ट्राईबमध्ये जे भांडण चालू झालेलं आहे, मग परत एकदा ह्या फंड अलोकेशनला घेऊन पण भांडण होऊ शकतं ना, की बाबा माझ्याकडे दहाच प्रोजेक्ट आले व तुझ्याकडे नऊच प्रोजेक्ट आले, मग दोघांना पण वीस जर प्रोजेक्ट अलोकेट करण्यात आलेले होते, दो दहा म्हणजे एकीकडे दहा व दुसरीकडे दहा जर असं केलं असतं तर ते कदाचित बेटर झालं असतं. परंतु आपण काय केलं, परत यामध्ये आगीमध्ये तेल टाकण्याचं काम कदाचित तिथं होऊ शकतं. मग यासाठी पहा, आता जे प्रोजेक्ट त्यांनी हाती घेतले पहा ते अगदीच चांगले आहेत, मी मान्य करतोय, पण असं होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठीच पहा फंड चॅनलाइज करावं लागेल तिथे. मग काल गव्हर्नर ऑफ मणिपूर यांनी पण तशा पद्धतीने आदेश दिलेले आहेत पहा, ओके, व ते पूर्वीचे डिप्लोमॅट आहेत, त्यामुळे त्यांनी अगदीच जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांना डायरेक्टली त्यांनी म्हटलं की फंड चॅनलाइज आता आपल्याला करायचा आहे. ओके, मग फंड चॅनलाइज करणार करताना आपलं काय तिथे थोडेसे हे घ्यावे लागतील प्रिकॉशन्स. तर अगदी पहा, कुकी आणि मैतई जे दोन ट्राईब आहेत ना, त्या दोघांना आपण टेबलवरती बसूनच तिथं चर्चा होऊनच पहा आपण काय करू शकतो, फंड अलोकेशन वगैरे तिथं करू शकतो. यासोबतच आता अगदी त्यांनी दिलेले आहेत वरून आदेशाला एकोणीस आपल्या इथं प्रकल्प राबवायचे आहेत, मान्य आहे, पण त्याची जी जागा निश्चिती वगैरे आहे किंवा त्याचं एन्व्हायरमेंट असेसमेंट वगैरे होणं हे पण तिथं काळाची गरज आहे. अन्यथा पहा सेंट्रल गव्हर्नमेंटवरतीच हा रोष वगैरे परत एकदा उफाळून येऊ शकतो. मग हेच दोन तीन तिथे आपल्याला काय करावं लागेल, प्रिकॉशन्स आता सध्याला मणिपूरमध्ये घेणं गरजेचे आहेत. मग पहा, जो मैत्रियता आहे ती एका दिवसामधून होऊ शकणार नाही. पहा, आता दोन ते तीन वर्ष झालं मणिपूर जळत आहे ना, तो एका रात्रीतून आपण म्हणू शकतो की फक्त पैसे दिले तुम्हाला आता तुम्ही शांत राहा वगैरे असं होऊ शकत नाही. यासाठी पहा परत एकदा विश्वास सरकारला तिथे प्रस्थापित करावा लागेल. मग विश्वास प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, परत एकदा गव्हर्नमेंट तिथं आणावी लागेल. आता सध्याला काय राष्ट्रपती राजवट आहे, बरोबर. मग आता आपण परत काय करू शकतो, तिथं इलेक्शन वगैरे राबवून, किंवा आता पहा इलेक्शन तर डायरेक्टली राबवू शकत नाही आपण, तर त्यासाठी पण आपल्याला काय करावं लागेल पूर्वी, तर जनतेमध्ये जाऊन आपण त्यांच्यासोबत म्हणजे जे लीडर्स आहेत, नेते ज्यां कुकी आणि मैती ट्राईबचे जे लीडर्स आहेत ना त्यांच्यासोबत बैठका वगैरे घेऊन आपण त्यांना पहिल्यांदा टेबलवरती टॉक करून वगैरे आपण तिथे सर्व काही हे प्रस्थापित करू शकतो. अन्यथा पहा, जे डेव्हलपमेंट वगैरे प्रोजेक्ट आलेले आहेत ना ते दुसऱ्या दिवशी परत हे होऊन जातील, नष्ट होऊन जातील. ओके, मग यासाठीच पहा आपल्याला तिथं बैठक घेणं, त्याच्यानंतर सरकार प्रस्थापित करणं, मग त्याच्यानंतर डेव्हलपमेंट जर केला तर ते कदाचित चिरकाल असेल. मग तो भारताच्या सार्वभौम भारत किंवा अगदी पहा आपल्या देशाच्या सर्वांगीण भरभराटीसाठी पण कदाचित ते बेटर असेल. अन्यथा झालेलं काय आहे पहा, आज बांगलादेश आता सध्याला प्रो पाकिस्तान किंवा प्रो चायना होऊन बसलेला आहे आपल्या दोघांच्या मध्ये. तर हा पहा ना तुम्ही, हा प्यारा भारत व इथं बांगलादेश आहे व एकीकडे जाण्यासाठी आपल्याला डायरेक्टली इथून इकडे तर जाता येत नाहीये. ओके, आता इथं बंगाल वगैरे आहे, सॉरी वेस्ट बेंगाल वगैरे आहे, पण तिथे पण अगदी काय म्हणू शकता की बी जे पीचं सरकार नाही आहे, त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटला तिथे पण अडचणी येत आहेत. ओके, किंवा याच्यापूर्वी पण तुम्ही पहा, म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनचे ज्यावेळेस तुम्ही लेक्चर कराल ना त्यावेळेस तुम्हाला ह्या सर्व गोष्टी समजून येतील की ममता बॅनर्जी यांनी बी जे पीला गव्हर् सॉरी बी जे पी गव्हर्नमेंटला कशा पद्धतीने त्यांनी अडवून धरलेलं होतं, ज्यामुळे बांगलादेशला आपण पाणी पाण्यासोबत आपला करार होऊ शकला नाही. दोन हजार अकरामध्येच आपण त्यावरती प्रयत्न चालू केले होते, परंतु अद्याप त्याला यश आलेलं नाही आहे. मग हे जे संपूर्ण रिझन्स आहेत याला आपल्याला जर टॅकल करायचं असेल तर कुकी आणि मैती ट्राईब्स यांना चर्चेला बोलावूनच आपल्याला हे सर्व काही इश्यू सुटू शकतील. मग आता हे तिन्ही आर्टिकलमध्ये एकच देण्यात आलं आहे. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरला जाऊन आलेले आहेत, पण अद्याप इश्यू सॉल्व्ह झालेला नाही आहे, तर आणखीन तो वाढू नये यासाठी आता सर्वांनी येऊन प्रयत्न करणं गरजेचे आहे. इथे पण तीच बातमी आहे. I hope तुम्हाला हे सर्व गोष्टी समजलेल्या असतील. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर सांगू शकता. धन्यवाद.